तुम्ही म्हणाल कीर्तनात बसल्यामुळं का मिळतंय? अरे बाजारात गेलेले लेकरू जर माईपासून चुकामुक होणे वाटलं तर एकतर माईच्या डोळ्यासमोर पाहिजे, नाही तर माईच्या पदराला तर धरून पाहिजे. बरोबर आहे का नाही? मी बोलल्यावर माना तर हलवीत जावं. लेकराची माईची चुकामुक होणे वाटलं, माईच्या नजरेसमोर तर पाहिजे, नाही तर पदराला तर धरून पाहिजे. तसं कलियुगाची या विचित्र वातावरणामध्ये, या वावटळीमध्ये जसा वावटळीत सापडलेला कचरा कुठे जाऊन पडेल ते कळणार नाही, तसं जीवन अस्तव्यस्त होऊ नये, सैरभैर होऊ नये, जीवन भरकटू नये, जीवन रान पडू नये असं जर वाटलं तर एकतर ज्ञानोबरायाच्या तुकोबरायाच्या नजरेसमोर राहावं लागेल, अन्यथा ज्ञानोबरायाचा पदर म्हणजे ज्ञानेश्वरी आहे आणि तुकाराम महाराजाचा पदर म्हणजे गाथा आहे, त्याला धरून पाहिजे. जर तुम्ही धरून नसलो तर माईची लेकराची चुकामुक होण्याची शक्यता आहे. तसं कलियुगामध्ये जन्मून जर तुम्ही ज्ञानेश्वरीच्या गाथ्याच्या जवळ नसलो तर तुमचं जीवन बर्बाद होण्याची शक्यता आहे. विठ्ठल, मी तुम्हाला चांगलं बी करून घ्या म्हणून सांगायला आलं नाही, वाईट बी करून घ्या म्हणून सांगायला नाही. नीट आहे का? चांगलं करायचं आहे का आपलं वाईट करायचं आहे तुमचं तुम्ही ठरवा. चांगलं करा वाटलं चांगलं वागा. आपण चांगलं वागलो गावचा फायदा आहे, शेजाऱ्याचा फायदा आहे का आपला फायदा आहे? ऐकू येऊ लागले ना? थोडा अजून मोकळा आवाज करा. आपण चांगलं वागलो आपला फायदा आहे, गावचा फायदा आहे का शेजाऱ्याचा फायदा आहे? आपला फायदा आहे. थोडा आवाज कमीच ठेवा अजून. आणि आपण वाईट वागलो बरं आहे आता, तर गावचं नुकसान आहे, शेजाऱ्याचं नुकसान आहे का आपलं नुकसान आहे? आपलं नुकसान आहे. आपण वाईट वागलो आपलं नुकसान आहे, आपण चांगलं वागलो आपला फायदा आहे. फायदा करून घ्यावं वाटलं चांगलं वागा, वाटोळं करून घ्या झालं तर वाईट वागा. का करायचंय ते बघा तुमचं तुम्ही, तुम्हाला सांगायची गरज नाही. हा, तुम्ही जर ठरवलेलोच असलो आपल्याच हाताने आपण गळा दाबून घ्यायचा आहे, आपल्याच हाताने आपली गार खंदायचं आहे, आपल्याच हाताने आपल्या जीवनावरून गाढवाचा नांगर फिरवायचा आहे. तुम्हाला मायबाप बी काही करत नाही, संत बी काही करत नाही आणि देव बी काही करत नाही. विठ्ठल, म्हणून कीर्तन हे सांगण्याकरता आहे. कीर्तन म्हणजे करमणूक नाही, कीर्तन म्हणजे मनोरंजन नाही, कीर्तन म्हणजे तमाशा नाही, कीर्तन म्हणजे रडण्याकरता नाही, कीर्तन म्हणजे हसण्याकरता नाही. मग कसं करताय कीर्तन? कीर्तन ऐकण्याकरता बी नाही. अरे आज कसं बोलायला तुम्ही? ऐकण्याकरता नाही, मग कसं करताय? कीर्तन ऐकून वागण्याकरताय. हे शिजवलेलं अन्न कशा करताय? बघाय करताय का पोटात घालाय करताय? बोला की हो, पोटात घालाय करताय. सोन्याचे केलेले दागिने कपाटात ठेवण्या करताय का गळ्यात घालण्या करताय? गळ्यात घालण्या करताय. तसं ज्ञानोबरायचे शब्द, तुकोबरायचे शब्द कानावर पडल्यावर जीवनामध्ये वागण्या करताय. उघड उघड डोळ्यानं स्वयंपाक बघितलं तर पोट भरत नाही, उग कपाटातले दागिने काय बघितलं तर सुंदर दिसत नाही. तसं उगं येऊन कीर्तनात बसलं तर एक नाही हजारो कीर्तन ऐकले, हजारो जन्म घेतले, पण कीर्तन मध्ये उतरलं नाही. जसं पाणी झाडाच्या मुळ्यापर्यंत गेलं तर झाड हिरवं राहतंय, तसं संतांचे विचार कीर्तनातले हृदयापर्यंत, अंतःकरणापर्यंत, मनापर्यंत, आपल्या वागण्यापर्यंत, आपल्या हृदयापर्यंत, आपल्या विचारापर्यंत गेलं तरच जीवन आनंदी राहू शकतंय. विठ्ठल. तुम्हाला पुंडलिक म्हणायला टाळी वाजवायला काही अडचण आहे का? नाही, आता नाही. आता जे म्हटलो मी आल्यापासून एवढ्या वेळा पुंडलिक झालं, तुम्ही नाही हेनी बी नाही, उगा असं हात बांधून का टीव्ही बघायला आलो तुम्ही इथं, का नाटक बघायला आलो, का तमाशा बघायला आलो, कसं का गावावर उपकार करण्याकरता आलो, कशा करता आलो आपण इथं? स्वतःवर उपकार करण्याकरता आलो. मानव देह मिळालेला आहे, हे जीवन मिळालेलं आहे, माणसाचा जन्म मिळणं हा शेवटचा खेळ आहे. हे शरीर मिळालेलं आहे, ही इंद्रिय मिळालेली आहेत, हे श्वास मिळालेले आहेत, याचा सदुपयोग व्हावा, जीवनाचं सार्थक व्हावं, जीवनाचं कल्याण व्हावं, जीवनाचं गोमट व्हावं, जीवनाच्या परीक्षेमध्ये पास व्हावं, याच्याकरता आपण इथं आलो.
मग चांगलं कशानं होतंय? एकवीस वर्ष झालं ऐकू राहिलो तुम्ही, हाताने टाळी वाजवून तोंडानं विठ्ठल विठ्ठल म्हणलं, विठोबा रखुमाई म्हणलं, ते म्हणलं तर चांगलं होतंय. मग एवढं सांगून मी तोंडाला का बरं नाव येईना गेले? बरं तुम्हाला आवडत नाही म्हणावं तर तुम्ही आलो बी नसतो इथं, आलाव बी, पण तोंडाला नाव का बरं येईना गेले? का बरं येईना गेले सांगू? मधलं पाप तोंडाला नाव येऊ देईना गेले. का होणार? मधलं पाप तोंडाला नाव येऊ देईना गेले.
वाचे नारायण येऊने दी, येऊने दी, वाचे नारायण येऊने दी. स्तुती त्यांच्या मुखी केली से पुढं. स्तुती त्यांच्या मुखी केली से पुढं. वाचे नारायण येऊने दी, येऊने दी, वाचे नारायण येऊने दी.
त्या पापाला दाबा. ही वेळ आहे, हा जीवनातला सुवर्ण काळ आहे, अमृताच्या शाईनं लिहिला जाणारा काळ आहे. परमार्थ करणाऱ्याला एके दिवशी सोन्याचे दिवस येणार आहेत. जे चांगलं वागतील त्यांचं चांगलं होणार आहे. अरे कलियुग आहे, चांगलं वागून जर चांगलं व्हायला वेळ लागला आहे तर वाईट वागून चांगलं होईल म्हणायचं फॅट डोक्यात कसं बसलंय? का देवाचं नाव घेतल्यावर पोझिशन जाते वाटलं का तर आहे तुमच्या मनामध्ये? का आम्ही घरचे एवढे तिस्मार खानावर देवाचं नाव कसं घ्यावं वाटलं का आहे तुमच्या मनात सांगा तर एक बार. एखाद्या माणसाला भाजी खाल्लं, पाणी बदल झालं की त्याचं अंग खासतंय म्हण, त्याला गाठी येतात म्हण, तसं विठ्ठल म्हणलं की तुम्हाला गड्डा येऊ लागलाय का? नाही म्हणजे नेमकं का होऊ लागलंय मला सांगा ना. म्हणा बाबा, पाया पडून हात जोडून विनंती आहे, आयुष्याच्या शेवटी जसं बँकेत तुमच्या अकाउंटवर पैसे असले तर तुम्हाला कुठेही उचलता येतात, तसं भगवंताचं नामचिंतन केलेले जर अकाउंटमध्ये तुमच्या पडतंय, ते जमा होतंय, तुम्हालाच नाही तुमच्या लेकरा बाळाला बी उचलता येतंय.
शिदोरी बांधून घ्या सोबत. लाकडं पुढे गेल्यात, आता पुढे गेल्यात का नाही? आता तर जागे व्हा, आता तर शहाणे व्हा. म्हणून कीर्तन कशा करताय? जे भरकटलेले आहेत त्यांना रस्त्यावर आणण्या करताय, जे रान पडलेले आहेत त्यांना माणसात आणण्या करताय, आणि जे झोपलेले आहेत जीवनाच्या कल्याणासाठी हिता करता म्हणून त्यांना जाग करण्या करताय. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, घ्या रे होऊ नका रानभरी, आ घ्या रे होऊ नका रानभरी. घ्या. स्वयंपाक करायला घंटा दोन घंटे लागते, जेवायला दहा पंधरा मिनिटं लागतात. एक अभंग घेऊन बोलायला मजा वाटलेली आहे आम्हाला, पण अभंगातला अनुभव द्यायला बेचाळीस वर्ष या हलक्या विचाराच्या लोकांमध्ये तुकाराम महाराजांना राहावं लागलं. एका ओवीवर लोक पीएच डी करतायत, पण एका ओवीतला अनुभव द्यायला सोळा वर्ष लोकांनी कोरडं पीठ दिलं नाही, फुटकं खापर दिलं नाही, तरी बी या लोकात राहावं लागलं. नशीब चांगलं आहे आपलं, दैव चांगलं आहे, कपाळ चांगलं आहे, या खानदानी जन्माला आपण या बियामध्ये जन्माला. कोणारे तुमची माय म्हटलं तर ज्ञानेश्वर महाराज माझी माय आहे. साडेसातशे वर्ष झालं पृथ्वीवर जिचे अगोदरचे संत, त्या काळातले संत आणि आत्तापर्यंतचे संत माईचं वर्णन करतात. एवढ्या खानदानी माईच्या पोटी जन्माला आपण. चांगल्या मायबापाच्या पोटाला जन्मलेल्या लेकराचं वागणं वजनदार राहत जावं, हलकं वागायला शरम वाटत जावं. विठ्ठल, लेकरानं चूक केलं तर लेकराला नाव ठेवत नाही, पुण्या मायबापाचाच रे तू म्हणतात. त्यानं जर बापाचं नाव सांगितलं तर त्याचाच तू, हा मग चल दे. पण एखाद्या चांगल्या मायबापाच्या पोटी जन्मलेल्या लेकरानं जर चूक केलं तर लोक त्याला सांगतात, अरे तुझे मायबाप चांगले, तुला हे वागणं शोभत नाही. ज्ञानेश्वर महाराजांसारखी श्रीमंत हृदयाची महात्मा माय आपल्या जीवनामध्ये आपल्याला मिळालेली आहे. नशीब समजा तिच्या मांडीवर आहोत आपण. ज्ञानोबराच्या मांडीवर असल्यावर चिंता कशाला रे दादा.
का चिंता करायची? जीवाचा जन्म व्यवहारातल्या माईकडून होतो, पण जीवनाचा जन्म ज्ञानोबारायासारख्या आईकडून होतो. व्यवहारातली माय स्वतःच्याच लेकराचं हित व्हावं म्हणते, पण माझी ज्ञानेश्वर महाराज माय हे विश्वाची माझे घर, तया सत्कर्मी रती वाढो, भूत परस्परे पडो, द्रष्ट द्रष्ट विजय, जगाचं कल्याण व्हावं म्हणते.
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय. एका जनार्दनी पाय वंदितसे, एका जनार्दनी पाय वंदितसे, फलतिया भावे शरण जाता भेटी, फलतिया भावे शरण जाता भेटी.
व्यवहारातली माय स्वतःच्याच लेकराला मांडीवर घेऊन दूध पाजवेल, पण साडेसातशे वर्षापासून माझ्या ज्ञानोबारायाच्या दारात जे जातात त्यांना ज्ञानेश्वरीचं दूध पाजून आत्मतृप्त करते. व्यवहारातल्या माईनं दूध पाजवेल तर पोट भरतंय, पण ज्ञानेश्वरीचं दूध पिलं तर जीवन निहाल होत आहे. व्यवहारात जन्म देणारी माय बापाची ओळख करून देते. कुणाला माहित आहे आपला बाप कोण आहे ते? हा, आपला बाप कोण आहे ते बापाला माहित आहे का पोराला माहित आहे? बोला की हो. अरे बापालाही माहित नाही, पोरालाही माहित नाही आपला बाप कोण आहे ते. आपला बाप कोण आहे ते माईला माहित आहे.
मन जाणे बापा तुका म्हणे माये बापा, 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 माये बापा.
आपला बाप कोण आहे ते माईला म्हणायला माहित आहे. माय म्हणावं लागतं हे हे तुझा बाप आहे म्हणून. शरीराला जन्म देणारी माय बोटाला धरून बापाची ओळख करून देते, पण माझी ज्ञानेश्वर महाराज माय बोटाला धरून पांडुरंगाची ओळख करून देते. एवढ्या एवढ्या मोठ्या परंपरेत जन्मलो आपण, एवढं मोठं रक्त आहे आपलं, एवढ्या मोठ्या माईचं वजनदार दूध पिलाव आपण.
लांड्याला बड्या करायला, चोऱ्या करायला, मुंडके मोडायला, गळे दाबायला, खिशे कापायला, गरिबाचे घरं लुटायला लाज वाटत जावं. तुम्हाला म्हणणं गेलो बरं, आम्हालाच बोलल्यात म्हणचाल तुम्ही. तुम्हाला कशाला म्हणून माझं काय अडलं तुम्हाला? दहा किलो का सोनं अंगावर राहीना, थोबाडवरी करून फिराल तर हे कोणाची बायको आहे म्हणतात. एवढं बी कळणं गेलंय. उद्या परंपरेत जन्मलो आपण, लय वजनदार रक्तात जन्मलेले आपलं. आपलं खाणं पिणं बसणं उठणं व्यवहार करणं, आपलं चारित्र्य, आपलं आचरण. अरे आपली ओळख बोलण्यावर होऊ नये, आपली ओळख आपले व्यवहार करण्यावर होऊ. लोकांनी म्हणावं त्या माणसाचं बोलणं कमी जास्त कराय ना, पण त्याचा व्यवहार एक नंबर आहे. आपल्या व्यवहारात ज्ञानोबा आहे, तुकोबा आहे उतरला वाटलं नाही आपल्याला. विठ्ठल, मला एक सांगा दादा, दवाखान्यात जाणं कशासाठी आहे? एकाला विचारलं कुठे गेलतास रे? दवाखान्यात गेलतो. कस काय? शोक ना. अरे दवाखान्यात जाणं शोक नाही का? दवाखान्यात जाणं हे रोग घालवण्याकरताय, शोक नाही. तसं कीर्तनाला जाणं ही बी रोग घालवण्याकरताय. कीर्तनाला जाण्याचा शोक राहावं, पण शोक म्हणून कीर्तनाला जाऊ नये. त्या दवाखान्यामध्ये शरीराचा रोग घातला जातोय, पण या कीर्तनाच्या दवाखान्यामध्ये मनाचा, बुद्धीचा, चित्ताचा, अंतःकरणाचा, रागद्वेषाचा मळ घातला जातोय. गेला रोग आपला. बघा आता काला झाल्यावर जेवल्यावर जा शेतात आणि जाऊन विचारा, एवढे वर्ष झाले जन्मून, एवढे महिने झाले, एवढे दिवस झाले, एवढे तास झाले, एवढे मिनिट झाले, एवढे सेकंद झाले, गेला आपल्यातला रोग. रात्रंदिवस शेतकरी पळतोय, व्यापारी पळतोय, नोकरदार पळतोय, राजकारणी पळतोय, समाजकारणी पळतोय, श्रीमंत पळतोय, गरीब पळतोय, खडी फोडणारा पळतोय, लाल दिव्याच्या गाडीतला पळतोय, स्त्री पळते, पुरुष पळतात, म्हातारे पळतायत, तरणे पळतायत. जीवनामध्ये एवढी पळापळ करून, एवढी धावपळ करून, एवढा सायास करून पदरात का पडलंय बघा, का पडलंय पदरात?
गेले दुःख? बोला मला तुम्ही. गुंजभर तर दुःख गेले, सुतराम तर चिंता गेले, भीती गेले. तुम्ही म्हणसाल तुम्हाला कसं कळालं? तोंडावरची कळा बघितल्यावर कळालंय. तोंडावरची कळा बघितल्यावर कळालंय मधी आनंद आहे का आग आहे ते. तुम्ही किती बी ब्रँडेड कपडे घाला, तुमचे डोळे बघितल्यावर कळतंय तुम्ही किती कपटी होती. काय म्हटलो मी? तुम्ही किती बी भारी कपडे घाला, अनुभवी माणसानं जर डोळ्यात डोळे घालून बघितलं तर तुम्ही किती कपटी होती कळतंय. एवढा प्रयत्न करून हाडं उघडले, रक्ताचं पाणी केलं, दिवस पुरला नाही, रात्र पुरली नाही, रात्री बी ट्रॅफिक जॅम आहे. आयुष्यामध्ये एवढी धडपड केली, जे मिळावं वाटलाले ते मिळालंय का, आणि जवळचं जाऊ वाटलाले ते गेलंय का? दुःख गेलाय, आनंद मिळालाय, चिंता गेली, जीवन निश्चिंत झालंय, भीती गेली, जीवन निर्भय झालंय. काय बी झालं नाही, काय नाही. आता नवीन मशीन निघाले एक, मशीन निघाले एक. जसं डॉक्टरकडे गेल्यावर इथं लावून असं फुसफुस फुसफुस मारलं की किती बीपी आहे ते कळते का नाही हो? मान हलवीत जावं कळते का नाही? थोडंसं इथलं रक्त काढून मशीनला लावलं लगेच, ती छोटी मशीन आहे, किती शुगर आहे ते कळते का नाही? आता एक नवीन मशीन निघाली आहे, उरावर लावलं ते मशीन माणसाच्या की ह्याच्या पोटात किती आग आहे ते सांगते तिनं. काढू बॅग मधली, ह्याच्या पोटात किती हेंडगा पडलाय, ह्याच्या पोटात अजून किती आशा आहे, ह्याच्या पोटामध्ये अजून किती लबाड्या करायचं आहे, ह्याच्या पोटामध्ये अजून किती काय काय ठरलंय ते मशीन टक्केवारी सांगते. का बरं बोललो मी? टोचल्यासारखं वाटलं नाही काय? नाही बाबा, कीर्तन हे कुणाला टोचण्याकरता नाही. डॉक्टर काही आपला वैरी नाही औषध कडू द्यायला, रोग जावा हा त्याचा उद्देश आहे. तसं कीर्तनातून बोललेलं कुठंतरी मनाला टोचावं का, तर जीवनामध्ये मनामध्ये निर्माण झालेला मळ निघून जावा हा कीर्तनाचा उद्देश आहे. विठ्ठल मग का मिळालं नाही, का मिळालं का नाही? Ask yourself, give yourself time. I am not requesting to follow the ज्ञान. जर तुला काय ते कळत नसलं तर विश्वप्रेमाची माऊली भगवान श्री ज्ञानोबा आहे, जगद्गुरु तुकोबारायाच्या अंतःकरणातले विचार तुमच्या आमच्यासारख्या सामान्याला कसं कळणार? विठ्ठल खायला कमी आहे, बोला लवकर लवकर. नेसायला कमी आहे, खर्चायला पैसे नाहीत. पन्नास वर्षाच्या खाली जावा, बघा परिस्थिती. बहात्तरच्या पहिले जन्मलेले माणसं खायला मिळत नव्हती म्हणून मरत होती, आज अधिक खाऊन मरलेला. बघा ना, गावात कुणीतरी एका माणसाकडे शर्ट राहत होता, आज एका माणसाकडे सगळ्या गावाला पुरतील एवढे शर्ट आहेत. आहेत का नाही? कुणा कुणाच्या घरी गेल्यावर असं वाटलं रे, घरी गेल्यावर का कपड्याच्या दुकानात गेलो हे बी कळलं गेलं. उन्हाळ्यातले वेगळे, पावसाळ्यातले वेगळे, हिवाळ्यातले वेगळे, लग्नाला जायचे वेगळे, कीर्तनाला जायचे वेगळे, पार्टीला जायचे वेगळे. कुणा कुणाच्या घरी गेल्यावर असं वाटलं नाही घरी गेलो का चपलाच्या बुटाच्या शोरूम मध्ये गेलो. अलमारीत लुगडे ठेवायला, साड्या ठेवायला हिला जागा नाही, तरी बी संक्रांतीला लुगडं आणलं नाही म्हणून फुगू लागले, हिच्या हाताने भाकर फुगना. तुम्हाला म्हणणं गेलो बरं माय काही कमी आहे? नुसत्या कपड्यात जळलं तर जळाल. एवढं नेसायला आहे, एवढं खायला आहे. एक काळ असा होता पैसा बघायला मिळत नव्हता. मी काल वाचलं एका मॅगझिन मध्ये, एका श्रीमंत माणसावर धाड पडली आणि त्याचा पैसा उघड झाला. किती ऐका, त्या माणसाने दररोज चाळीस कोटी रुपये जर खर्च केले तर त्याचे पैसे संपायला पाचशे वर्ष लागतात. तुम्ही का तोंडात एवढे वगळे केला? काय आपल्याकडे ज्याच्याकडे आहे त्याचं सांगू लागलो मी. चाळीस कोटी रुपये जर रोज खर्च केले तर पाचशे वर्ष संपायला लागतात. आयुष्य किती आहे बोला माणसाचं? अरे check it the difference of the lifestyle of Dnyaneshwar Maharaj, Tukaram Maharaj and our lifestyle. ते बी जन्मले, आपण बी जन्मलो, तेही जगले, आपणही जगलो. तुकाराम महाराजांनी बी संसार केला, आपणही संसार केला. तुकाराम महाराजांनी बी शेतीबाडी केली, आपणही केली. त्यांना बी लेकरबाळ झाले, आपल्यालाही लेकरबाळ झाले. पण ज्या पोरासाठी आपण नवस केले, एवढी पळापळ केली, ते पोरग म्हातारपणी खायला कुटका देणं गेलंय. आणि ज्ञानोबा तुकाराम म्हटल्यावर लाखो लोकांची पोटं भरलेल्या. का फरक आहे त्यांच्यात आणि आपल्यात? बघितलं कधी? कधी विचार केला? गावगाव आरती तुकाराम आहे, गावगाव ज्ञानेश्वर महाराजांची मंदिर आहेत. दहा लाख लोक जर आळंदीहून पंढरपूरला निघाले वारीला, ज्ञानोबा तुकाराम म्हटलं की हात जोडून म्हणतात, माऊली जेवायला चला. धोतर आहे म्हणून पाया पडण्या गेल्यात आमच्या, ज्ञानोबा तुकाराम नाव तोंडात आहे म्हणून पाया पडल्या. किती जणांच्या गळ्यात माळ आहेत?
किती जणांनी मंगळसूत्र बांधला, नवरा करून घेतला आणि मोकळे किती आतापर्यंत? मी काही तुमची भीड धरून बोलणार नाही. डॉक्टरने रोग्यावर इलाज करताना भीड धरू नये, तसं कीर्तनकारानं समाजाचं हित करताना भीड धरू नये. विठ्ठल.
हित कथे माझी भीड धरी, त्याची माय या भिचारी, त्याची माय या भिचारी, त्याची माय या भिचारी. तुका म्हणे सत्य सांगे, येवत रागे येतील, येवत रागे येतील, येवत.